नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 2026 पासून जुनी पेन्शन पुन्हा सुरू होणार, सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्राचा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा केंद्राचा निर्णय काय आहे व 2026 पासून जुनी पेन्शन पुन्हा कशा पद्धतीने सुरू होणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर पेपरमधील इन्फॉर्मेशन आहे. 2026 पासून जुनी पेन्शन पुन्हा सुरू होणार, सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्राचा निर्णय. बघा, अपडेट काय सांगतोय. नवी दिल्ली, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने असेही जाहीर केले आहे की 2026मध्ये देशात जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केली जाईल. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल. आवश्यक प्रक्रिया आणि विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे हे लवकरच या ठिकाणी जारी केले जातील. भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे एक मोठे स्वप्न असते, ते म्हणजे निवृत्तीनंतरचा जीवनमान आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असावा आणि यासाठी जुन्या पेन्शन योजनेची मागणी गेल्या काही वर्षात हे अधिक तीव्र झाली आहे. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मुख्य चिंता म्हणजे निवृत्तीनंतर त्यांच्या उत्पन्नाचे काय होईल. पूर्वी जुनी पेन्शन योजनेने ही चिंता कमी केली होती, परंतु ती बंद केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षितता वाढली होती आणि याच संदर्भात सुप्रीम कोर्टाने सरकारला जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणूनच 2026मध्ये जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने 2026 पासून हळूहळू जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने येत्या 2026 पासून ही जुनी पेन्शन पुन्हा सुरू होणार आहे. या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा केंद्राचा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.